पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा बदला घेण्यासाठी भारताने पाक व्याप्त काश्मीर तसंच पाकिस्तानातल्या नऊ दहशतवादी ठिकाणांना आपलं टार्गेट बनवलं. जवळपास एकशे वीस दहशतवाद्यांचा खात्मा केलाय. भारतीय लष्करांच्या तीनही दलाने संयुक्तपणे केलेल्या या मोहिमेला operation sindoor हे नाव देण्यात आलंय. तर आज सकाळी साडे दहा वाजेच्या सुमारास भारतीय लष्कराने संयुक्तपणे पत्रकार परिषद घेत हल्ल्याची अधिकृत घोषणा केली. लष्करांकडून या पत्रकार परिषदेची जबाबदारी ही कर्नल सोफिया कुरेशी आणि wing commander vyomika singh यांच्यावर देण्यात आली. यानंतर कर्नल कुरेशी आणि विंग कमांडर सिंग या दोघीही प्रकाश झोत्यात आले. त्यांच्याबद्दल जाणून घेण्याचं कुतूहल सर्वांनाच लागलंय. त्यातलं कर्नल सोफिया कुरेशी यांच्याबद्दल आम्ही अगोदरच एक व्हिडिओ बनवलाय. पण आता wing commander vyomika singh या कोण आहेत, त्यांची पार्श्वभूमी आणि लष्करात त्यांची कामगिरी काय, हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहतात Maharashtra Bhumi. सर्वात अगोदर तर आपण पहलगाम हल्ल्याची पार्श्वभूमी पाहूयात. बावीस एप्रिल रोजी टी आर एफ अर्थात the resistant force नावाच्या दहशतवादी संघटनेने काश्मीरच्या पहलगाममध्ये असलेल्या पर्यटकांना टार्गेट केलं होतं. दहशतवाद्यांनी सत्तावीस पर्यटकांसह एका स्थानिक नागरिकाचा जीव घेतला. या सर्वांना धर्म विचारून गोळ्या घालण्यात आल्या होत्या. यात आणखीन एक महत्वाची गोष्ट म्हणजे दहशतवाद्यांनी फक्त पुरुषांचा जीव घेतला होता, तर हल्ल्यावेळी काय घडलं हे सरकारला सांगण्यासाठी महिलांना जिवंत ठेवण्यात आलं होतं. कट टू सात मे दोन हजार पंचवीस, भारतीय लष्कराच्या तीनही तुकड्यांनी संयुक्तपणे कारवाई करत operation sindoor अंतर्गत पाकिस्तानाला नऊ दहशतवादी ठिकाणांना टार्गेट केलं आणि भारताने या हल्ल्याची अधिकृत घोषणा करण्यासाठी भारतीय लष्कराच्या दोन महिला अधिकाऱ्यांना पत्रकार परिषद घेण्यास सांगितली. यामध्ये कर्नल सोफिया अन्सारी आणि wing commander vyomika singh या होत्या. आता vyomika singh आहे कोण? मूळ उत्तर प्रदेशातला असणाऱ्या vyomika singh यांनी लहानपणीच वायुसेनेत सहभागी होण्याचं स्वप्न उराशी बाळगलं होतं. कदाचित त्यामुळेच त्यांच्या आई-वडिलांनी त्यांचं नाव व्योमिका असं ठेवलं असावं. या नावाचा अर्थ म्हणजे नभाची लेक असा होतो. इयत्ता सहावीत असल्यापासून व्योमिका या भारतीय वायुसेनेत सहभागी होण्याचं स्वप्न जगायला लागल्या. त्यांनी एन सी सी मध्ये देखील सहभाग घेतला. त्यांच्या आयुष्याचं एकच ध्येय बनलं होतं की आपल्याला भारतीय वायुसेनेत सहभागी व्हायचंय. पण त्यांना वायुसेनेत सहभागी होण्याची लवकर संधी मिळाली नाही. या दरम्यान त्यांनी आपलं इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केलं आणि वायुदलाचा अभ्यास देखील सुरू ठेवला. त्यांना त्यांच्या कुटुंबियांकडून सुद्धा पूर्ण पाठिंबा मिळत होता आणि या पाठिंबाच्या जोरावर अठरा डिसेंबर दोन हजार चार मध्ये vyomika singh यांनी भारतीय वायुसेनेत कमिशन मिळवलं. व्योमिका यांनी दोन हजार पाचशे तासांपेक्षा जास्त उड्डाण करण्याचा अनुभव आहे. त्यांनी जम्मू काश्मीर आणि ईशान्य भारताकडील कठीण भागात चित्ता आणि चेतक सारखे हेलिकॉप्टर उडवले. त्यांच्या कामाची जिद्द पाहून अठरा डिसेंबर दोन हजार एकोणवीस मध्ये त्यांनी वायुदलात परमनंट कमिशन मिळवलं. आता vyomika singh यांनी कोणकोणती विशेष कामगिरी केली ते पाहूयात.
नोव्हेंबर दोन हजार वीस मध्ये अरुणाचल प्रदेशात झालेल्या ढगफुटीमुळे तिथल्या डोंगराळ भागात भूस्खलन झालं होतं, ज्यामुळे अनेक नागरिक त्या ठिकाणी अडकले देखील होते. त्यांना सुरक्षित बाहेर काढण्यासाठी भारतीय वायुदलाने मोहीम हाती घेतली होती. हा भाग अतिशय दुर्गम आणि डोंगराळ होता. शिवाय त्यावेळी हवाई मोहीम राबवण्यासाठी तिथलं हवामान देखील प्रतिकूल नव्हतं. मात्र अशा परिस्थितीमध्ये wing commander vyomika singh यांनी चेतक हेलिकॉप्टरच्या माध्यमातून अनेक नागरिकांना सुरक्षितपणे त्या ठिकाणाहून बाहेर काढलं होतं. त्यांच्या या कामगिरीमुळे वरिष्ठ हवाई अधिकाऱ्यांकडून त्यांची मोठी प्रशंसा देखील करण्यात आली होती. त्यानंतर पंधरा ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी भारताच्या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त वायुदलाकडून एक पर्वतारोहण मोहीम आयोजित करण्यात आली होती. या मोहिमेचं उद्दिष्ट हिमालयाचा माउंट मणिरंग या एकवीस हजार सहाशे पंचवीस फूट उंच शिखरावर चढाई करणं होतं. इथे जवळच मणिरंग पास आहे, जो की हिमालयाच्या दोन भागांना एकमेकांशी जोडणारा जुना व्यापारी मार्ग होता. या ठिकाणी चालणं सुद्धा कठीण असतं. अशा परिस्थितीमध्ये चित्ता हेलिकॉप्टरच्या माध्यमातून भारतीय वायुदलाच्या अकरा सदस्यांनी तिथं तिरंगा फडकवला होता आणि यामध्ये व्योमिका या देखील एक होत्या. त्यावेळी सुद्धा त्यांचं भरपूर कौतुक झालेलं. Wing commander vyomika singh यांचं साहस आणि वीरता पाहून त्यांना शौर्य चक्राने देखील सन्मानित करण्यात आलंय. हे शौर्यचक्र भारतीय वायुसेनेत त्यांनी दिलेल्या योगदानाचं एक प्रतीक म्हणून पाहिलं जातं. भारताच्या या हवाई रणरागिणीला Maharashtra Bhumi चा मानाचा मुजरा. धन्यवाद.